ठरतील असा विश्वास गोयल यांनी या कार्यक्रमात व्यक्त केला. काशी, जिथे हजारो वर्षांची वैदिक परंपरा नांदते आहे, त्या पवित्र नगरीत महाराष्ट्राच्या 19 वर्षीय वेदमूर्तीने इतिहास घडवला आहे. अहिल्यानगरच्या देवव्रत महेश रेखे यांनी शुक्ल यजुर्वेदीय दंडक्रम पारायण एकट्याने पूर्ण करून 200 वर्षांचा विक्रम मोडला आहे. परंपरा, तपस्या आणि ज्ञानयज्ञाचा हा अद्वितीय कामगिरी होय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही वेदमूर्तींची प्रशंसा केली आहे.
बह्वीर्जजमानस्य पशून् पाहि पाहि.
काशी वैदिक परंपरेचं हृदयस्थान. इथल्या वल्लभराम शालिग्राम सांगवेद विद्यालयात एक विक्रम झाला. अहिल्यानगरच्या श्रुतीस्मृती ज्ञानमंदिर वेदपाठशाळेतील 19 वर्षांचे वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी शुक्ल यजुर्वेदीय माध्यमदिन शाखेचा दंडक्रम पूर्ण केला. 12 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर 2025 सलग 15 दिवस 165 तासांपेक्षा जास्त काळ कोणताही ग्रंथ न पाहता फक्त स्मरणशक्ती आणि वैदिक स्वरांची अपूर्व साधना या जोरावर त्यांनी हे पारायण पूर्ण केलं. वैदिक मौखिक परंपरेतील 8 विकृतींपैकी दंडक्रम सर्वात कठीण मानलं जातं. हाच दंडक्रम जगात आजवर फक्त एकदाच 200 वर्षांपूर्वी नाशिकचे वेदमूर्ती नारायणशास्त्री देव यांनी केला होता. इतिहासातील दुसरे आणि आधुनिक काळातील एकमेव पारायण देवव्रत यांनी करून दाखवलं. विशेष म्हणजे दोन्ही वेदमूर्ती महाराष्ट्राचेच. दंडक्रम पारायणानंतर काशीमध्ये देवव्रत रेखे यांचा दिमाखदार गौरव सोहळा झाला. भव्य शोभायात्रा, वैदिक मंत्रांनी भारावलेली काशी आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत त्यांना दंडक्रम विक्रमादित्य ही पदवी प्रदान करण्यात आली. शृंगेरी शारदापीठाच्या जगद्गुरूंच्या वतीनं त्यांना सोन्याचा कडा आणि 1 लाख रुपये देऊन गौरवण्यात आलं. शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिन शाखेतील दंडक्रम म्हणजे जवळपास 25 लाख पदांची साधना, एकूण 1 कोटींहून अधिक शब्दांवर प्रभुत्व, मंत्रांना पुढे मागे विविध पदक्रमात श्वासाच्या शुद्ध लयीत उच्चारण्याची कौशल्यपूर्ण विद्या प्रक्रिया.
श्रेष्ठतमाय कर्मण आप्यायध्वम्।
आप्यायध्वम् आप्यायध्वमग्न्याः अग्न्या इन्द्राय।
ही केवळ पठणकला नाही, तर अनन्यसाधारण तपश्चर्या, स्मरणशक्ती, एकाग्रता आणि वैदिक परंपरेप्रती समर्पण आहे. अनेक आचार्य आणि विद्वानांच्या मते देवव्रत रेखे यांचं पारायण नव्या पिढीत वेदाध्ययनाबद्दलचा अभूतपूर्व आदर आणि उत्साह निर्माण करणार आहे. अल्पवयात अशी साधना पूर्ण करणं म्हणजे आधुनिक काळातल्या वैदिक वारशाला दिलेलं तेजस्वी उत्तर होय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर देवव्रत यांचं कौतुक केलं आहे. 19 वर्षीय वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी केलेली ही कामगिरी येणाऱ्या अनेक पिढ्यांच्या स्मरणात राहील. शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिनी शाखेतील 2000 मंत्रांचं दंडक्रम पारायण 50 दिवसात अखंडपणे पूर्ण केल्याबद्दल भारतीय संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्यांचा अभिमान वाटतो. यामध्ये अनेक वैदिक ऋचा आणि पवित्र मंत्रांचं निर्दोष पठण समाविष्ट आहे. ते आपल्या गुरुपरंपरेचं एक उत्कृष्ट उदाहरण आहेत, असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह अनेक मान्यवरांनीही देवव्रत यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या पारायणानं केवळ एक विक्रमच झाला असं नाही, तर वैदिक परंपरा, भारतीय ज्ञानपद्धती आणि साधनेची ज्योत नव्या पिढीत प्रखरतेनं प्रज्वलित झाली आहे.
प्रजावतीरिति प्रजापतिः फलमेव अलक्ष्माः अलक्ष्मा मामावह वस्तेनः स्तेन ईशत ईशतमा।